नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या घरगुती रेसिपी मराठीमध्ये. तर आज आपण मस्त असा वेट लॉससाठी जे प्रयत्न करतात ना त्यांच्यासाठी मस्त असा ब्रेकफास्ट आणलेला आहे. नाश्ता म्हणाल, ब्रेकफास्ट म्हणा, काहीही म्हणा, पण मस्त अशी रेसिपी आहे. तुमचं वजन कमी करण्यासाठी भरपूर तुम्हाला फायदेशीर असणार आहे. कारण मी सुद्धा अशा प्रकारचे बरेच पदार्थ खाऊन खाऊन माझं 5 किलो वजन कमी केले बघा. कारण काय माहिती का, आपल्या तोंडावर ताबा नसतो, आपल्याला सतत ना छान छान चविष्ट खाण्याची सवय असते, चमचमीत. तर अशा प्रकारचे पदार्थ आपण डाएटमध्ये जे दिलेले असतात ते आपल्याला खायचे नसतात आणि त्यामुळे आपलं वजन वाढतच जातं. तर मस्त असा हा नाश्ता तुम्ही एकदा खाल्ला ना, तुम्ही नेहमी हा नाश्ता बनवाल, तर इतका सुंदर आणि मस्त हा नाश्ता लागतो की तुमचं पोटही भरतं आणि वजन कमी होण्यासाठी तुम्हाला खूप मदत करणार आहे.
jwaricha upma बनवण्यासाठी आपण इथं कांदा, टोमॅटो आणि मिरचीचे बारीक तुकडे केलेत, मॅपकोचा वाटाणा आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे साहित्य आपण घेतले ना, त्यातलं आता आपण पीठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. त्याआधी मी पाणी गरम करायला ठेवते एका बाजूला आणि कढईमध्ये हे पीठ आपण भाजून घ्यायचं आहे. चांगलं खरपूस पीठ आपण हे भाजून घ्यायचं आणि नंतर मग आपण उपमाला फोडणी करायची आहे. पीठ मी चांगलं भाजून घेतलं आहे आणि हे पीठ आता मी काढून घेणार आणि याच कढईमध्ये आपण upma बनवणार आहे. तर पीठ काढून घेतल्यानंतर मी 1 चमच्याभर तूप घातलं आहे. तुपामध्ये आपण मोहरी आणि जिऱ्याची फोडणी करून घ्यायची. छान अशी जिऱ्या मोहरीची फोडणी बसली की मग आपण कांदा आणि मिरची भाजण्यासाठी घालणार आहे. म्हणजे कांद्यासोबत मिरची आपली छान अशी भाजली जाईल, कच्ची राहणार नाही. आणि चांगलं ना परतवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपण टोमॅटो घालायचं. छोटासा, अगदी छोटा टोमॅटो होता तो मी घातलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं चिमूटभर, म्हणजे कांदा टोमॅटो चांगले परतले जातात, चांगले शिजले जातात यामध्ये. आणि नंतर आपण यामध्ये मॅपकोचा वाटाणा घालायचा. चांगलं परतवून घेतला ना कांदा टोमॅटो की मग आपण यामध्ये मॅपको वाटाणा घालायचा आहे. तो सुद्धा 1-2 मिनटं मी परतवून घेतला आणि नंतर मग यामध्ये गरम पाणी घातले. तर गरम पाणी आपण किती गरम करायला ठेवलं होतं, तर जे पीठ आहे ज्वारीचं त्याच्या 1.5 पट पाणी मी ठेवलं होतं गरम करायला. आता त्यातलं मी अर्धं पाणी यामध्ये घालून घेते आणि चांगली ना झाकण लावून उकळी आणणार आणि नंतर मग आपण पीठ त्यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये मी मीठसुद्धा लागलंच घालून घेणार आहे आणि कढीपत्त्याची पानं घालून घेतली आहेत बघा. कढीपत्त्याची पानं तुम्ही फोडणीत घाला किंवा वरून घाला, छान वास येतो. झाकून एक उकळी आणायची आणि त्यानंतर आपलं जे ज्वारीचं पीठ होतं भाजलेलं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. पीठ घातल्यानंतर त्याच्या गाठी होणार नाही अशा पद्धतीने पटापट ह्याला मिक्स करून घ्यायचं. पाणी जर कमी पडलं तर आपण जे शिल्लक पाणी ठेवलं आहे त्यातलं पाणी थोडं घाला आणि एक चांगली वाफ आणा. मस्त असा आपला हा upma रेडी झालेला आहे. बघू शकताय गरम गरम आहे तोपर्यंत वरून कोथिंबीर घाला आणि सर्व करा. एक नंबर लागतो, नेहमी तुम्ही हा ट्राय करून बघा.
कशी वाटली माझी रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर एकदा नक्की लाईक करून ठेवा आणि अशा छान छान रेसिपीज हवे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या रेसिपीज हव्या असतील ना तर त्यासुद्धा मला कमेंट करायला विसरू नका बरं का. त्या त्या सगळ्या रेसिपी मी बनवण्याचा प्रयत्न करेन.